सध्या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये असणाऱ्या नेत्यांना सर्वात मोठा बसतोय फटका. उद्धव ठाकरेंना सोडून गेल्यानंतर मतदारसंघावरचं अधिराज्य होतंय पूर्णपणे समाप्त. या वीस आमदारांचा होतोय महाराष्ट्रात दारुण पराभव. शिंदेंच्या जवळच्या आमदारांचा पराभव करणं ठाकरेंना अतिशय सोपं. नेमकं काय घडलंय, कोण आहेत ते आमदार मंत्री जे पराभवाच्या छायेत सध्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत? मित्रांनो, याचाच घेतलेला महत्त्वाचा आढावा राज्याच्या ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून. पहिलं नाव येतं ते म्हणजे धाराशिव जिल्ह्यातून, ते नाव आहे ज्ञानराज चौगुले उमरग्यातून, यांचाही पराभव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं आहे संतोष बांगर, कळमनुरी हिंगोली या जिल्ह्यातील असणारे नेते, यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांच्या यांच्या विरोधात राजू शिंदे बाजी मारणार असल्याचं दिसतंय. त्यानंतर पुढचं नाव येते धाराशिव जिल्ह्यातून तानाजी सावंत, भूम परांडा या विधानसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव राहुल मोटे करतील अशी शक्यता तयार झाली आहे. सदा सरवणकर मुंबईच्या माहीम मतदारसंघातून या भागात त्यांचाही दारुण पराभव होणार आहे. पुढचं नाव येते शंभूराज देसाई, पाटण या मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे यांचे हर्षल कदम इथे बाजी मारतील. दीपक केसरकर सावंतवाडी, राजन तेली यांना खूप मोठ्या मताधिक्याने पारतील असा सर्वे आहे. भरत गोगावले यांच्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरेंच्या स्नेहल जगताप यांना मोठी संधी निर्माण झाली आहे. मागाठण्यातून प्रकाश सुर्वे प्रकाश सुर्वे हे उद्धव ठाकरेंसोबत सोडून गेलेले हे आमदार आहेत. हसन मुश्रीफ अजित पवार, हसन मुश्रीफ यांचा पराभव करून समरजित घाटगे इथे इतिहास रचतील अशी शक्यता आहे. दादा भुसे शिंदेगटातील दादा भुसे यांना पराभव करण्यात सध्या उद्धव ठाकरेंचे शिवसेना नेते अद्वैत हिरे यांना मोठं यश मिळत आहे आणि सुधीर मुनगंटीवार यांचाही पराभव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महेंद्र दळवी अलिबागमधून उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शेकाप यांनी मिळून महेंद्र दळवींचा करेक्ट कार्यक्रम केल्याची सध्या रायगडसह संपूर्ण जिल्ह्यात चर्चा सुरू झाली. यावरूनच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीला मोठा झटका बसतोय, कारण की विद्यमान आमदार आता पराभवाच्या छायेत असल्याने नवीन आमदार निवडून येणं अवघड झालंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज्याच्या या राजकारणामध्ये अजून कोणते असे आमदार आहेत जे पराभव होण्यापासून त्यांना कोणी रोखू शकत नाही? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.